घटना घडली, सर्वप्रथम मी त्या गोष्टीचा निषेध करतो आणि त्या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. खरोखरच एक मानवी आपल्या त्या जन्माला काळीमा फासणारी अशी घटना आहे. ज्या लेकराचं वय अजून कडेवर घ्यायचं आहे, ज्याला आपण दोन्ही हातानं उचलून कडेवर घ्यायचं आहे, ज्या समोरच्या व्यक्तीचं वय झालं तर ऐकायला मिळते की त्याचं वय कमीत कमी चाळीसच्या घरात आहे. म्हणजे त्याच त्याला जर लेकरू बाळा असतील तर ती सुद्धा दहावी बारावीला असतील, आणि किंवा त्याला एखादी मुलगी झाली असती तर त्याला सुद्धा त्याला मुलगी झाली असती, अशी परिस्थिती असताना सुद्धा अशा व्यक्तीनं एक चिमुल चिमुकल्या बाळावर, म्हणजे ज्याचं वय म्हणजे त्याला अजून हसता खेचता बोलता सुद्धा येत नाही, अशा एका चिमुकल्यावर एवढा मोठा जो अन्याय केलाय. वास्तविक पाहता मगा सुनील भाईनं सांगितलं, सगळे सगळ्यांनी सांगितलं, या पोलीस स्टेशनच्या त्याला ताब्यात देण्यापेक्षा जर आमच्या ताब्यात दिलं असतं तर खरोखरच या ठिकाणी बसण्याची सगळ्याला कोणाला वेळच आली नसती, त्याचाच कार्यक्रम झाला असता. पण याच माध्यमातून आपल्याला मला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या असतील तर भविष्यामध्ये यांना पोलीस स्टेशन दाखवायलाच नको किंवा पोलीस स्टेशनच नको, त्यांना तिथले तिथंच असल्या कोण अशा प्रवृत्तीच्या लोकांचा गावातच कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्याची त्याच्यासोबतच माती लुटली घेतली पाहिजे, अशी मी नक्कीच अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या काळात जतमध्ये अशा काही घटना घडतील किंवा घडा घडायला लागलीत, असं जर असं जर घडलं तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठं एक जतमध्ये नुकसान झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे नक्कीच आपण आपण सुद्धा आज सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय, आपल्या गावामध्ये सतर्क राहणं, जागरूक राहणं, एखाद्याला पाठीशी न घालणं, ह्या गोष्टी सुद्धा आपण तेवढ्याच ताकदीने केल्या पाहिजेत आणि नक्कीच आपण करूया. आणि या ज्या पीडित कुटुंबाला ज्या वेदना होत आहेत त्या वेदनाशी आपण सर्वजण त्यांच्या सोबत राहूया आणि त्या चिमुकलीला एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून थांबूया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.